षण्मुखानंद हॉल हा मुंबईचा एक मोठा महत्त्वाची वास्तू आहे. तिथे अनेक वेळा आपल्या पक्षाचे कार्यक्रम झालेले आहेत आणि माझं भाषण चुकत नसेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जेव्हा स्थापना झाली तेव्हा पहिला कार्यक्रम हा षण्मुखानंद हॉलला झाला होता. आणि त्यानंतर जी गेली 24-25 वर्ष कशी गेली हा प्रवास आपण सगळ्यांनी एकत्र पाहिलेला आहे. त्याच्यात सुखदुःखाच्या आठवणी होत्या, त्याच्यात संघर्ष होता, त्याच्यात यश होतं, त्याच्यात अपयश होतं. पण हा आपला एकत्र प्रवास हा अतिशय समाधानी होता आणि महाराष्ट्राच्या आणि देशातल्या असंख्य लोकांनी ज्यांनी आदरणीय पवार साहेबांवर प्रेम दाखवलं, निष्ठा दाखवली, साथ दिली, त्यांच्या समोर मी नतमस्तक होऊन त्यांच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की त्यांनी ही साथ त्यांना इतक्या वर्ष दिली.